नमस्कार, मी अस्मिता. माझ्या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे खूप स्वागत. आजची आपली रेसिपी आहे तांदळाची उकड. त्याच्यासाठी एक आमटीची मध्यम आकाराची वाटीनी दोन वाट्या तांदळाचं पीठ मी घेतलं आहे. अर्धा टीस्पून साखर आपल्याला इथे घालायची आहे, कारण किंचित आंबट ताक मी इथे वापरला आहे. किंचित आंबट ताक किंवा दही तुम्ही वापरू शकता. पिठाच्या अंदाजाने चवीप्रमाणे मीठ घालून घेतलं. आता एक वाटी ताक आपल्याला इथे घालायचं आहे. पीठ मिक्स करायचं आहे, म्हणजे पाण्याचा अंदाज आपल्याला इथे घेता येईल. आता इथे एक वाटी पाणी आपण घालायचं आहे. पीठ संपूर्ण भिजेल इतकं पाणी आपल्याला इथे वापरायचं आहे. एक वाटी पाणी घालून परत पीठ हे मिक्स करून घेऊ. आणखी पाणी आपल्याला इथे लागणार आहे. परत एक वाटी पाणी मी इथे घालून घेतलं आणि पिठाच्या गुठळ्या मोळत मोळत पीठ हे मिक्स करायचं आहे. पीठ हे घट्टच आहे. आणखी एक वाटी पाणी आपल्याला इथे लागणार आहे. दोन वाटी पिठासाठी एक वाटी ताक आणि तीन वाट्या पाणी मी इथे वापरलं आहे. पीठ चांगलं सैलसर असं भिजवायचं आहे आणि संपूर्ण गुठळ्या ह्या मोडून घ्यायच्या आहे. आता आपण फोडणीची तयारी करू. त्याच्यासाठी कढईमध्ये एक टेबलस्पून तेल हे गरम करून घेतलं. आता एक टीस्पून मोहरी आणि अर्धा टीस्पून जिरं घालून फोडणी करायची आहे. आता तीन चार लसूण पाकळ्या आणि दोन तीन हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या. ह्याऐवजी तुम्ही लसूण मिरचीची पेस्टसुद्धा घालू शकता. त्यांनीसुद्धा अप्रतिम चवीची ही तांदळाची उकड बनून तयार होते. चार वाजताच्या भुकेसाठी किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी तुम्ही ही बनवू शकता. सात ते आठ कढीपत्त्याची पानं मी घालून घेतली. पाव टीस्पून हिंग घालायचं आहे. खमंग अशी फोडणी आपली बनून तयार आहे.
लसणाचा किंचित रंग बदलला की एक सुकी मिरची सुद्धा अशा पद्धतीने फोडणीमध्ये तुम्ही घालू शकता. त्याच्यानंतर पाव टीस्पून हळद आपल्याला इथे घालायची आहे. आता तांदळाचं जे पीठ आपण बनवून ठेवलं होतं ते संपूर्ण पीठ ह्या फोडणीमध्ये घालायचं आहे. पीठ हे मिक्स करायचं आहे. स्लो ते मीडियम आचेवर एकसारखं ढवळत पीठ हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालून संपूर्ण पीठ हे कढईमध्ये घालून घेतलं. त्याच्यानंतर पीठ एकसारखं ढवळत आपल्याला गुठळ्या होऊ न देता मिक्स करायचं आहे. फार लवकरच हे पीठ मिक्स होतं आणि घट्टपणा येऊ लागतो. तुम्ही इथे बघू शकता पीठ हे चांगल्या पद्धतीने मिक्स झालं आहे. अजिबात गुठळ्या इथे झाल्या नाही आहेत. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकनही प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. आता झाकण ठेवून स्लो गॅसवर आपल्याला पाच मिनटं वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे ही उकड अप्रतिम चवीची तयार होते. उकड ही बनून तयार झाल्यावर किसलेला ओला नारळ आणि कोथिंबीर घालून सर्व करू शकता. उकड ही खाण्यासाठी तयार आहे. आता ती सर्व करून घेऊ. गरमागरम उकड फार मस्त अशी लागते, नक्की बनवून बघा. परत भेटू अशाच एका रेसिपीसह. धन्यवाद.